माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली marathi भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे.
marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याने आपण सगळेच मराठी भाषिक खूप अभिमानाने भरलेले आहोत. हा दर्जा मिळवणे म्हणजे मराठीच्या हजारो वर्षाच्या समृद्ध परंपरेला मिळालेली एक मोठी मान्यता आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, शाहीर आणि विविध कालखंडातील अनेक लेखक, कवी, विचारवंत यांचे साहित्य आजही प्रेरणादायी आहे. या भाषेतून व्यक्त झालेले विचार, तत्त्वज्ञान आणि संस्कृतीचे प्रतिबिंब आपल्याला मोठी सामाजिक समज देतात.
नमस्कार. खरं म्हणजे अतिशय आनंदाचा क्षण आहे, अभिमानाचा क्षण आहे आम्हा मराठी भाषिकांसाठी की marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. खरं तर म्हणजे मराठी ही ज्ञानाची फार मोठी शिदोरी आहे. माऊली ज्ञानोबा असं म्हणतात, माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळविन. आणि ह्या marathi भाषेला खरं तर या जागतिक पातळीवर आज या ठिकाणी संधी मिळाली आहे, अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. त्यामुळे marathi भाषेमध्ये असलेलं ज्ञान हे सगळ्या जगासाठी आता खुलं झालेलं आहे. आम्हा मराठी भाषिकांना या गोष्टीचा अभिमान आणि आनंद वाटतोय की या शासनानं या marathi भाषेच्या बाबतीत जो निर्णय घेतला तो निर्णयाबद्दल खरोखर शासनाचं कौतुक असं वाटतंय. धन्यवाद.
अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याने marathi भाषेचे संवर्धन आणि संशोधनासाठी आता अधिक साधने उपलब्ध होणार आहेत. शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात या भाषेला अधिक महत्त्व प्राप्त होईल. यामुळे आपली marathi भाषा जागतिक स्तरावर अधिक गौरवशाली होईल आणि तिच्या संवर्धनासाठी एक नवा सोनेरी अध्याय सुरू होईल.
तुम्हा आम्हा सर्वांसाठी अभिमानास्पद बाब एव्हाना आनंदाचा हा क्षण आहे. नुकताच केंद्र सरकारच्या वतीनं marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा बहाल करण्यात आला. याबद्दल मी सर्वप्रथम केंद्र सरकारचे, महाराष्ट्र शासनाचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. अडीच हजार वर्षांपूर्वीपासूनची आर्ष प्राचीन परंपरा लाभलेली आपली मायबोली marathi भाषा ही तिच्या अंगभूत वैशिष्ट्यांनी मुळातच समृद्ध आहे. ती अभिजात आहे. परंतु अभिजात भाषेचा हा दर्जा शासन स्तरावर मिळाल्यानंतर निश्चितच आपल्या जबाबदाऱ्याही तितक्याच वाढलेल्या आहेत. आज भाषेसमोर अनेक आव्हानं असताना आपल्या सर्वसामान्यांची जबाबदारी या भाषेचं संगोपन व्हावं, या भाषेचं संवर्धन व्हावं यासाठी सर्व स्तरावरती प्रयत्न केले जाणे गरजेचं आहे. नुकताच हा अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानं सर्व स्तरातून कौतुक होत आहे, परंतु त्याचबरोबर सर्व स्तरातून ह्या भाषेच्या संवर्धनासाठी प्रयत्न होणंही तितकंच गरजेचं आहे.
महायुती सरकारच्या पुढाकाराने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. यामुळे महाराष्ट्रात प्रत्येक शाळेत विविध कार्यक्रम आयोजित केले जात आहेत.
काल खूप मोठी आनंदाची बातमी मिळाली आणि मन अगदी भारावून गेलं. आपल्या माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याने माझ्यासारखेच अनेक मराठी भाषिक ऐतिहासिक आणि गौरवशाली क्षण अनुभवत असतील, यात शंका नाही. आपली ही मराठी भाषा सुमारे एक हजार वर्षांपेक्षा जास्त जुनी आहे. तिला साहित्याचा आणि संस्कृतीचा समृद्ध वारसा लाभलेला आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवणे म्हणजे मराठीच्या हजारो वर्षांच्या समृद्ध परंपरेला मिळालेली ही.
शारदीय नवरात्रीच्या प्रथम दिवशीच आपल्या मराठी भाषेला पारिजात भाषेचा दर्जा भेटल्याबद्दल केंद्रीय कॅबिनेट चे आभार व आपले यशस्वी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या यांनी आपल्याला मराठीला अभिजात द भाषेचा दर्जा दिला, त्याबद्दल त्यांचे त्रिवार धन्यवाद. आपले महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सततच्या पाठपुरवठ्याने आपल्याला हा मराठी भाषेचा दर्जा भेटावा म्हणून त्यांनी पत्रव्यवहार केला, त्यांनी पुढाकार घेतला व आपल्याला मराठी भाषेला दर्जा अभिजात दर्जा भेटावा ह्यामध्ये त्यांनी भरपूर मेहनत घेतली. तसेच आपले खासदार जे आता माजी खासदार श्री गोपाळ शेट्टी साहेब, त्यांनीसुद्धा आपल्या केंद्रीय पटलावर हा प्रश्न उपस्थित केलेला, त्या त्याबद्दल त्यांचेसुद्धा धन्यवाद. व आपल्या महाराष्ट्राला जो मराठी भा भाषेला अभिजात भाषेचा दर्जा भेटला, आता आपण आपला जो पत्रव्यवहार आहे तो मराठीमध्ये सुद्धा करू करू शकतो व केंद्रामध्ये आपल्याला मराठीमध्ये आपल्या ज्या काही समस्या असतील त्या मांडू शकतो. धन्यवाद, पुन्हा धन्यवाद करतोय आपल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे, तसेच आपले यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे व त्यांचे कॅबिनेटचे. धन्यवाद.
Jagrut Maharashtra news, Mumbai.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.